जय महाराष्ट्र मित्रांनो, BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. तर मित्र हो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, कारण की सध्या जी महाराष्ट्र पोलीस भरती आहे पंधरा हजार सहाशे एकतीस जागेसाठी, त्याची संपूर्ण माहिती आलेली आहे मित्रांनो. त्यामुळं पोरांची सुद्धा लगबग सुरू झालेली आहे की सर आम्हाला म्हणजे ग्राउंड आमचं कंप्लीट होईल का नाही. कारण मित्रांनो तुमच्याकडे आता जवळपास मोजके दिवस राहिले, जवळपास आपण एक टाइम टेबल तुमच्यासाठी बनवून देत आहे ग्राउंडसाठी. बऱ्याच मुलांचा मेसेज आला होता आणि मला कॉल करून सुद्धा विचारले होते की सर असा एखादा टाइम टेबल द्या आम्हाला, जेणेकरून येईल त्या दिवसामध्ये आमचं ग्राउंड कमीत कमी पंचेचाळीस प्लस तरी निघालं पाहिजे. म्हणजे चाळीस प्लस तर येणारच आहे तुम्हाला, पण पंचेचाळीसचा आमचा टार्गेट आहे. तर त्या हिशोबाने आम्हाला सर म्हणजे तसं एक नियोजन आराखडा आखून द्या. तर मित्रांनो खास तुमच्या आग्रहास्तव मी हा एक टाइम टेबल बनवत आहे आणि तो तुमच्यासमोर मित्रांनो मी तुम्हाला देणार, कारण की आत्ताच्या आतापर्यंत जेवढे पण काही भरतीवाले जे काही आपले चॅनल वगैरे कोण कोणाकोणाचे असतील युट्यूबवर, तर मित्रांनो त्यांनी कोणी पण दिलं नसेल त्यापेक्षाही एकदम भन्नाट असं तुम्हाला टाइम टेबल देणार आहे. ते टाइम टेबल तुम्ही जर मित्रांनो जर फॉलो केला तर शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो तुम्हाला पोलीस भरतीला, येत्या पोलीस भरतीला शंभर टक्के त्याचा फायदा होणार आहे. आणि पंचेचाळीस प्लस प्रत्येक मुलाचं ग्राउंड जाईल. त्यामध्ये तुम्हाला कोणत्या दिवसाला काय केलं पाहिजे, सकाळी किती वाजता उठलं पाहिजे, तुम्हाला दोन ते अडीच तासाचं मी नियोजन करून देतो मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी तुम्हाला असेच भरतीच्या संदर्भात म्हणजे कुठलाही व्हिडिओ असू दे, तुम्ही कमेंट्समध्ये टाकायचं सर मला यावर व्हिडिओ पाहिजे म्हणून, तुम्ही शंभर टक्के कमेंट्स करा, त्याच्यावर व्हिडिओ आपला बनलाच म्हणून समजा मित्रांनो. चला तुमचा जास्त वेळ घेत नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. टाइम टेबल नियोजन कसं असते ते तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. आता याच्यामध्ये बघा, सुरुवातीला हेडिंगच दिलेली आहे मित्रांनो मी, पोलीस भरती दोन हजार पंचवीस ग्राउंड वेळापत्रक, पंचेचाळीस दिवसाचं नियोजन, पंचेचाळीस दिवसात पंचेचाळीस मार्क कशा पद्धतीने घ्यायचे तुम्हाला. याच्यामध्ये मित्रांनो सकाळी साडेपाच ते आठ पर्यंत तुम्हाला मी टाइम ठरवून दिलेला आहे. या पद्धतीनं तुम्ही जर फॉलो केला तर शंभर टक्के, आणि जो वर्कआउट कुठल्या दिवशी काय वर्कआउट करायचा आहे तोच वर्कआउट तुम्हाला फॉलो करायचा आहे. कारण याच्यामध्ये सोळाशे मीटर गोळाफेक आणि शंभर मीटरचं जे हे जे काही तीन इव्हेंट आहेत पोलीस भरतीला, तेवढ्या संदर्भातच आणि तेवढ्याच बद्दल आपण बोलणार आहे, कारण की बाकीचं आपल्याला जास्त काही खर्च म्हणजे करायची गरज नाही मित्रांनो. आता याच्यामध्ये पहा, तुम्हाला सकाळी साडेपाच ते आठ पर्यंत टायमिंग असणार आहे. आठवडा पहिला असणार, जवळपास पहिले जे काही दोन आठवडे आहेत तुमचे, एक ते दोन आठवडे, डे वन ते चौदा दिवसापर्यंत बेस तयार करणे. आता याच्यामध्ये बरीच मुलं असतात की बाबा ऑलरेडी भरपूर जणांचा बेस ऑलरेडी तयार आहे, कोणाचे काय म्हणजे ग्राउंड ऑलरेडी पंचेचाळीस प्लस जात असतील, पण हा व्हिडिओ खास करून जी मुलं आतापासून बी तयारी करू शकतात आणि जेणेकरून त्यांनी ग्राउंडमध्ये पण मार्क घेण्यासाठी आहे मित्रांनो. शक्यतो पोलीस भरती करणारा मुलगा वर्षभर प्रॅक्टिस केल्याशिवाय त्याला ते शक्य नाहीये मित्रांनो. तुम्ही महिना दोन तीन महिना प्रॅक्टिस करणार आणि होईल, पण ह्या टाइम टेबल जर तुम्ही फॉलो केलं तर शंभर टक्के ते होईल. ठीक आहे. आता याच्यामध्ये बेस तयार करणं पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला पहिले जे दोन आठवडे चौदा उद्दिष्ट काय, stamina plus speed plus throw base तयार करणं.
दैनिक कार्यक्रम काय आहे सोमवार ते शनिवारपर्यंत पहा तुम्हाला मित्रांनो, हे सोमवार ते शनिवारपर्यंत असं तुम्हाला फॉलो करायचं आहे. सुरुवातीचे पहिले दोन आठवडे साडेपाच ते पाच पन्नास म्हणजे पाच तीस ते पाच पन्नास warm up plus dynamic stretching, तुम्हाला डायनामिक स्ट्रेच करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जॉगिंग प्लस मोबिलिटी ड्रिल असणार आहेत मित्रांनो. नंतर पाच पन्नास ते सहा तीस मध्ये तुम्हाला सोळाशे मीटर रनिंग पहिला आठवडा, अं, त्याच्यामध्ये बघा सात ते जवळपास तुम्हाला त्यांनी सांगितलेलं मित्रांनो असं की मिनिट लक्ष दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला सहा ते पाच पंचेचाळीस मिनिटापर्यंत आणायचं आहे तुम्हाला टायमिंग आहे मित्रांनो. पहिल्या आठवड्यामध्ये सात मिनिट ते सहा तीस पर्यंत तुम्हाला ते टायमिंग आणायचं आहे. आता नंतर याच्यामध्ये काय म्हणले सहा तीस ते सात वाजेपर्यंत शंभर मीटर रनिंगची ड्रिल्स असणार आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला त्यामध्ये काय करायचं आहे, स्प्रिंट मारायचे, शंभर मीटरच्या चार स्प्रिंट असणार आहेत. सत्तर ते ऐंशी पर्सेंट वेग पाहिजे मित्रांनो तुमचा त्याच्यामध्ये. पुढे काय stretching practice, standing plus crunch start करायचे तुम्हाला. नंतर पुढे सात ते साडेसात गोळा फेकची प्रॅक्टिस करायची आहे. बेसिक ग्रिप कसं म्हणजे ह्याच्यामध्ये काय करायचं, स्टँडिंग थ्रो तुम्हाला दहा ते पंधराचे फेक करायचे स्टँडिंग थ्रो. जर तुम्हाला गोळ्याची पहिला ग्रिप कशी पकडायची म्हणजे गोळा कशा पद्धतीने पकडायचा आहे त्या पद्धतीने तुम्हाला ते स्टँडिंग थ्रो करायचं आहे. ते स्टँडिंग थ्रो तुम्हाला दहा ते पंधरा फेक तुम्हाला कंपल्सरी करणं गरजेचंच आहे. नंतर सात ते ते सात पन्नास strength pushup, side pushup, squats मारायचे तुम्हाला आणि सात पन्नास ते आठ पर्यंत कूल डाऊन प्लस स्ट्रेचिंग करायचं आहे. हे तुमचं जो नियोजन आहे जवळपास तुम्हाला पहिले चौदा दिवसाचं नियोजन असणार आहे मित्रांनो. आणि रविवारी तुम्हाला फुल रेस्ट, रिकव्हरी बॉडी हलकी म्हणजे हलका योगा वगैरे तुम्हाला रविवारच्या दिवशी करायचं आहे आणि पूर्ण बॉडीला विश्रांती द्यायची आहे. आता आठवडा तुमचा तिसरा आणि चौथा आठवडा म्हणजे पंधरा ते अठ्ठावीस दिवसापर्यंत काय करायचं, परफॉर्मन्स सुधारणा कशा, कारण ऑलरेडी तुम्हाला पहिले चौदा दिवस तुमचं बेस्ट पक्का करण्यासाठी झालं. आता पुढे पंधरा ते अठ्ठावीस परफॉर्मन्स सुधारणा, उद्दिष्ट काय, टाइम कमी करणे प्लस थ्रो मध्ये ताकद वाढवणे. आता याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सोमवार, बुधवार, शुक्रवार रनिंगवर फोकस करायचं. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार म्हणजे एक एक दिवस सोडणार मित्रांनो. पहा याच्यामध्ये वॉर्मअप असणार आहे पहिला स्टार्टिंगचे वीस मिनिटे, सोळाशे मीटर टाइम ट्रायल घ्यायचं आहे तुम्हाला पाच पंचेचाळीस ते पाच तीस मिनिटे गाठायचं म्हणजे टाइम ट्रॅव्हल घ्यायचं आहे, त्यामध्ये ट्रायल घ्यायचं आहे. नंतर चारशे मीटरचे चार रेपिटेशन, ते पण वेगानं मारायचे चारशे मीटरचे चार रेपिटेशन. शंभर मीटरचे जे काही स्प्रिंट आहे ते पाच तुम्हाला फुल पॉवर मध्ये स्टार्ट प्लस फिनिश प्रॅक्टिस जबरदस्त करायची तुम्हाला. नंतर कोर वर्कआउट, प्लँक क्रंचेस मारायचं आहे. मंगळवार, गुरुवार आणि शनिवार जे मधले दिवस आहेत त्याच्यामध्ये थ्रो प्लस स्ट्रेंथ फोकसवर वॉर्मअप प्लस मोबिलिटी, गोळाफेक वीस ते पंचवीस फेक करायचे. पहिला तुम्हाला दहा ते पंधरा होता, आता वीस ते पंचवीस फेक करायचे. ग्लीड टेक्निक्स प्रॅक्टिस, जे टेक्निक वगैरे असतात त्याची प्रॅक्टिस करायची आहे. शंभर मीटर स्प्रिंट आहे तुम्हाला त्याचे तीन स्पीड मेंटेनन्स ठेवायचं आहे कंपल्सरी शेवटपर्यंत. Pushup, side pushup, chinup test प्रमाणे तुम्हाला प्रॉपर करायचं आहे. आणि पायोमेट्रिक मित्रांनो प्लायमेट्रिक जंप हे तुम्हाला प्रॉपर मारायचं आहे, plus medicine ball drill throw पॉवरसाठी ठेवायचं आहे. हे अशा पद्धतीने तुम्हाला कम्प्लिटली तुम्हाला मित्रांनो जेवढं तुम्हाला वर्कआउट दिलं आहे ते वर्कआउट तुम्हाला करायचंच आहे. आणि रविवारी तुमचा रेस्ट आहेच ऑलरेडी, प्लस ऍक्टिव्ह रिकव्हरी बॉडीसाठी. आठवडा पाचवा ते सहा म्हणजे हे दोन आठवडे, पाच ते सहा आठवडे, याच्यामध्ये एकोणतीस ते बेचाळीस दिवस याच्यामध्ये टेस्ट सिम्युलेशन मित्रांनो. तर उद्दिष्ट काय, ऑफिशियल टेस्ट सारखं प्रॅक्टिस करणे, प्रॉपर एकदम प्रोफेशनल पद्धतीनं तुम्हाला. सोमवार फुल टेस्ट, मॉक टेस्ट, सोळाशे मीटर टाइम ट्रायल घ्यायचा आहे तुम्हाला सोळाशे मीटरचं सोमवारच्या दिवशी. शंभर मीटर रनिंग, गोळाफेक, टायमिंग प्लस मार्क्स नोंदवून घ्यायचे तुम्हाला किती पडायला लागले ते. मंगळवारी स्पीड अँड स्ट्रेंथ, स्प्रिंट शंभर मीटर जवळपास ह्याचे शंभर मीटरचे सहा स्प्रिंट मारायचे आहेत. Circuit training, pushups plus situps. नंतर पुढं तुम्हाला काय करायचं मित्रांनो, बर्पीज प्लस स्क्वॉट्स हे संपूर्ण मारायचे आहेत. गोळाफेक पंधरा ते वीस तुम्हाला गोळाफेक कम्प्लिटली प्रॅक्टिसच्या वेळी करायचंच आहे. बुधवार काय करायचं आहे, लॉंग एन्डुरन्स करायचं आहे तुम्हाला. लॉंग एन्डुरन्स मध्ये किती, बुधवारच्या दिवशी तीन ते पाच किलोमीटर रनिंग, हलका पण सतत वेग पाहिजे मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला कम्प्लिटली म्हणजे जो वेग सुरुवातीला घेतलाय तो तुम्हाला शेवटपर्यंत कंटिन्यू ठेवायचा आहे. स्ट्रेन नंतर काय करायचं, स्ट्रेच करायचं आहे प्लस कोर वर्कआउट करायचं आहे. गुरुवारी काय करायचं आहे, थ्रोवर फोकस करायचं तुम्हाला, शंभर मीटर सॉरी थ्रो फोकस करायचं आहे. शंभर मीटर स्प्रिंट तिथं पहिला सुरुवातीला तीन स्प्रिंट घ्यायचे शंभर मीटरच्या, नंतर गोळाफेक वीस ते पंचवीस आणि प्लायमेट्रिक जंप, मग सांगितलं तुम्हाला प्लायमेट्रिक जंप प्लस पुशअप घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये नंतर पुढे काय, शुक्रवारी स्पीड एन्डुरन्स आहे तुमचा, आठशे मीटरच्या दोन रेपिटेशन हाय स्पीडने घ्यायचे, शंभर मीटरचे स्प्रिंट आहे ते चार मारायचे आहेत आणि कोर ट्रेनिंग घ्यायचे आहेत. शनिवारी mock test repeat, full ground test plus marking करायचे मित्रांनो. रविवारी तुमचं रिकव्हरी, बॉडी रेस्ट, पूर्ण रिलॅक्स व्हायचं आहे. शेवटचे जे काही तीन दिवस आहेत मित्रांनो तुमचे, याच्यामध्ये डे त्रेचाळीस आणि पंचेचाळीस फायनल टॅपरिंग. डे त्रेचाळीस हलकी रनिंग दोन किलोमीटर प्लस स्ट्रेच प्लस गोळाफेक, हलकी प्रॅक्टिस. डे चव्वेचाळीसला तुम्हाला काय करायचं आहे, फक्त शंभर मीटर स्प्रिंट तीन मारायचे त्याचे, प्लस मोबिलिटी घ्यायचे तुम्हाला, मोबिलिटी करायचे. आणि डे फोर्टी फायला फुल टेस्ट फायनल परफॉर्मन्स पंचेचाळीस दिवसाला. तर तुम्हाला अपेक्षित लक्ष काय आहे याच्यामध्ये, पंचेचाळीस दिवसांनी सोळाशे मीटरचं टायमिंग तुमचं कमीत कमी आउट ऑफ आपलं पोलीस भरतीचं पाच मिनिट दहा सेकंद असतं, पाच दहा ते पाच तीस मध्ये बसलंच पाहिजे कसल्याही परिस्थितीत पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये मित्रांनो. जेवढं मी तुम्हाला वरती सांगितलं तेवढं तुम्हाला टाइम टेबल, तुम्हाला ते पूर्ण वेळापत्रक फॉलो करायचं आहे आणि ते फॉलो केलं तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो सोळाशे मीटरचं टायमिंग पाच दहा ते पाच तीस मिनिटांमध्ये बसणार म्हणजे बसणार. शंभर मीटरचं टायमिंग बारा ते तेरा सेकंद जवळपास तुम्हाला बाराच्या आतमध्ये बसवायचं आहे. बारा दोन बारा चार जरी आला तर तुम्हाला तिथं बारा जरी मार्क भेटलं तरी काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. हे बारा आणि वरचे जवळपास अठरा झाले तुमचे, इथंच किती तीस मार्क झाले. राहिला विषय गोळाफेक. गोळाफेक तुम्हाला कसल्याही परिस्थितीत आउट ऑफ मारायचंच आहे, साडेआठ मीटरपेक्षा वर न्यायचंच आहे.
साडेआठ मीटर जर झालं तुमचं हे पंधरा आणि ते तीस झाले पंचेचाळीस मार्क. आणि हे तुमचं पंचेचाळीस दिवसाचं नियोजन एकदम परफेक्ट मध्ये तुम्हाला करून दिलेलं आहे मित्रांनो. आणि याच पद्धतीनं तुम्हाला संपूर्ण वेळापत्रक फॉलो करायचं आहे. तसंच ही माहिती तुमच्या मित्रांना सुद्धा, जो पोलीस भरती करतोय त्या मित्राला सुद्धा शेअर करा, त्याला पण समजू द्या की आपल्याला पंचेचाळीस दिवसाचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे. आणि तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही तो नियोजन केला तर शंभर टक्के तुम्हाला ही येणारी पोलीस भरती वर्दी देऊन जाणार मित्रांनो. आणि कसं आहे माहिती आहे का, जास्त तुम्हाला याच्यामध्ये टाइम टाइमपास किंवा इकडे तिकडे वगैरे काही करत बसायची गरज नाही. जेवढं तुम्हाला टाइम टेबल दिलंय जवळपास तुम्ही व्हिडिओला थोडंफार म्हणजे पॉज करून पहा. व्हिडिओ तुम्हाला नाही समजला असेल तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये डायरेक्ट तुम्ही कमेंट्स करू शकता, सर मला ही गोष्ट समजली नाही, हे कशा पद्धतीने करायचं म्हणून मी तुम्हाला त्याचा शंभर टक्के मित्रांनो रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार म्हणजे करणारच. आणि बाकी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला फॉलो करून घ्या मित्रांनो. जय महाराष्ट्र.